नागपूरच्या मानकापूर परिसरामध्ये गोळीबार झाला. पाच जणांच्या टोळक्याकडून हा गोळीबार झालाय. या गोळीबारामध्ये एकाचा मृत्यू झालाय आणि एक जण जखमी आहे. तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. रात्री दहाच्या सुमारास हा गोळीबार झालाय. नागपूरमधली ही घटना आहे. नागपूरच्या मानकापूर परिसरामध्ये गोळीबाराची ही घटना घडली आहे. पाच जणांच्या टोळक्याकडून हा गोळीबार करण्यात आला आणि यामध्ये एकाचा मृत्यू झालाय, एक जण जखमी आहे. पोलिसांचा पुढचा तपास आता सुरू आहे. यामध्ये कारवाईमध्ये तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. रात्री दहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. तर नागपूरमधून ही घटना घडली आहे गोळीबाराची आणि पाच जणांच्या टोळक्याकडून अशा प्रकारे गोळीबार करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एकाचा यामध्ये मृत्यू झालाय आणि एक जण जखमी आहे. तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रात्री दहाच्या सुमारास गोळीबाराची ही घटना घडली आहे. मिलिंद दांडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मिलिंद, काय नेमकी घटना घडली? नागपूरच्या मानकापूरमध्ये पाच जणांच्या टोळीकडून गोळीबार झालाय.
नक्कीच अनुपमा, एकंदरीत जर बघितलं तर या घटनेमध्ये भाजीची बंडी लावण्याच्या कारणावरून हा वाद झाल्याची माहिती पुढे आलेली आहे आणि त्यामध्ये फायरिंग करत एकाची हत्या करण्यात आली. पाच जणांची ही टोळकी होती आणि त्याच्यामध्ये हत्या करण्यात आलेली असून त्यातले पाचही जण फरार झाले होते. मात्र पोलिसांनी लगेचच तपासाला गती देत चार जणांना अटक केलेली आहे. अनुपमा.
ठीक, धन्यवाद मिलिंद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. मिलिंद दांडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.